आज माझा एक भाऊ येतोय केळवणासाठी. हे आत्ता घरी बनवलेलं ताजं ताजं आपल्या घरच्या दुधाचं पनीर. अरे थांब, ते मामाला द्यायचंय, मामाला द्यायचंय. हे असं मला लावायचं होतं इकडे भिंतीला, म्हणजे त्याला बॅकग्राऊंड झालं असतं, पण ते आत्ता सुकलंय. मग अशी ते ओलं होतं म्हणून मी घाबरत होते. तुझ्या बहिणीने बनवलंय आणि मला काय जास्त अंदाज नाही, सवय नाही. कसं झालंय तसं बघ. हा चांगलं झालंय, thank you.
हा? हो ना, तो निघणार नाही, तो तसाच आहे, त्यातच आहे.
बॉल तो निघणार नाही, तो तसाच खेळायचा.
नाही काढला नाही.
काय रे काढलास? अय्या
तुझे किती व्ह्युअर्स भेटले मला?
माझे व्ह्युअर्स तुला? अरे बापरे,
खूप जणांनी विचारलं हो काकी तुम्ही समृद्धीची आई ना?
अरे बापरे,
मला आता नावं नाही प्रत्येकीची आठवण, पण जवळजवळ दहा पंधरा जणींनी विचारलं.
अरे बापरे.
हो.
गुड मॉर्निंग मंडळी. आज आरूच्या बड्डे नंतरचा तिसरा दिवस आहे. आज माझा एक भाऊ येतोय केळवणासाठी. चला तयारी चालू करतोय. तर झालंय कसं की बड्डेच्या वेळेला हे सगळे जे चपला बिपला होत्या त्या एका गोणीत भरून ठेवल्या होत्या आणि त्या आता तिथं उपसलेल्या आहेत. तर ते आम्ही पटकन या रॅकवर ठेवून देते. एवढी तयारी मी केली तेवढ्या ताई आल्या. तर त्यांना म्हटलं आता उरलेली कापाकापी तुम्ही करा, मी तिकडे जाते. आईंची तब्येत बरी आहे पण त्यांना रिकव्हरीची अजूनही भरपूर गरज आहे. तरी पण त्यातलं तर त्यांनी मला बरीच मदत करून दिली. पनीर बनवून दिलं, डाळ शिजत टाकली, मटरचे दाणे शिजत टाकले, मटर पनीर करतोय आणि आता ते आमरस करून देत आहेत. आणि मग मी आता भाजीला फोडणी घालते. वहिनी गेली आहे जरा तिच्या माहेरी, कारण की तिचे आजी वारल्यामुळे आई म्हणजे वहिनीची मम्मी गेली आहे त्यांच्या गावी ना, त्याच्यामुळे घरी पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तर ती पाणी भरून येईल मग. असं आहे अपडेट. चला आता सुरुवात करूया जेवणाला. आईनी वरण शिजत ठेवलंय, बऱ्यापैकी शिजलंय. आता मी देऊन घेते फोडणी.
हा, म्हणजे सगळं कचरा त्याच्यात भरून
वरण दिलंय फोडणीला. गॅस जरा बारीक करते. आणि इकडे भेंड्याची भाजी जातीये फोडणीला आणि आई इकडे तयार करतायत आमरस. आईंना कसं वाटतंय आता? बरं वाटतंय. तब्येत डाऊन म्हणजे काय झालं होतं, थोडासा उलट्या वगैरे त्यांना रात्रभर झाल्या आणि त्याच्यानंतर डिहायड्रेशन झालं, त्याच्यामुळे अशक्तपणा, सांधेदुखी. पहिल्या दोन वेळेला तर रविवार असल्यामुळे डॉक्टर पण नाही कोण भेटले, पण आता डॉक्टरकडे जाऊन आले. आरामाची गरज आहे. आ काय बाबू, हं काहीतरी गेलं असेल. बस इथे बस. हे नको तुला, हवे घे बघ. भेंडीची भाजी रेडी आहे. ही ग्रेव्ही थंड करत ठेवली आहे पनीर मटर पनीरसाठी. थंड झाल्यावरती मिक्सरमध्ये वाटून घेईन. ताई इथे पीठ मळतायत, आई जरासं कचरा उरकतायत अंगणामध्ये. पोरांनी काल फुगे फोडले ना भरपूर सारे, त्याच्यामुळे पण. आणि हे ताईंना म्हटलं जराशी फुलं काढून आणा आपल्या शेतातली, ह्याच्यापासून डेकोरेशन करू काहीतरी. बटर, कसुरी मेथी आणि बाकी गोष्टी काढून ठेवल्या आहेत. हे थंड झालंय, ठीक आहे. तर हे मी वाटून घेते. त्याच्या आधी पनीरचे क्यूब्स करून त्याला हळद, मीठ आणि थोडासा मसाल्याने मॅरिनेट करून ठेवते. हे आत्ता घरी बनवलेलं ताजं ताजं आपल्या घरच्या दुधाचं पनीर क्यूब्स करून घेते.
आपलं पनीर सुद्धा रेडी आहे. एक पाच मिनिटामध्ये मी बंद करेन गॅस. आता हे सगळं जर आहे पसारा आवरायचा आहे आणि मग मी लागते डेकोरेशनच्या पाठी. पुऱ्या बनवायच्या आहेत पहिले, मग डेकोरेशन. वरण, भेंड्याची भाजी आणि मटर पनीर रेडी आहे. आई इकडे पुऱ्यांची तयारी करतायत, पुरी लाटतायत. चालेल, साडेबारा वाजले. जरा डेकोरेशनचं बघते. ही डी आय वाय मॅट रांगोळी आहे, म्हणजे ही डिरेक्टली चटईसारखी अंथरायची आहे. तर ही मी बनवली होती दिवाळीच्या दरम्यान. पिशवी सगळी काढली डेकोरेशनची, त्याच्यात ते भेटलं तर म्हटलं इथे अंथरून टाकूया. काही गडबडीत अशी ती कामी येते. ह्याचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल की मी कशी बनवली तर मी लिंक इथे देते, कमेंट सेक्शनमध्ये पिन करेन मी. मुलाचं नाव आहे मनीष, नवऱ्याचं नाव आहे मनीष. सो मनीष असं डबल सायडेड टेपच्या मदतीने फुलांनी काढायचा प्लॅन आहे. Let's see how it's going to work out. पहिले मी डबल सायडेड टेपने चिकटवणार होते, पण तेवढ्या नावापुरती टेप नव्हती, मला वाटलं नाही की ती पुरेल म्हणून. सो म्हटलं ग्लू गन शोधूया. तर ग्लू गन काही मला सापडेना आणि प्लस ग्लू गनचं टेम्परेचरमुळे ते पान पण वितळू शकत होतं, म्हणून मग फेविकॉलनीच फुलं चिकटवलीत. आता ती लवकर सुकावी. त्याचा फोन आलेला की तो दोन वाजेपर्यंत येतोय. सो आपल्याकडे एक तास आहे, तेवढ्या वेळात ते सुकावे आणि ते पोरांनी, आमच्या दोन पोरांनी काय करू नये म्हणजे मिळवलं. हे जे नाव आहे ना ते मला भिंतीला असं उभं लावायचं होतं, म्हणजे त्याच्या बॅकग्राऊंडला आलं असतं, पण फेविकॉल चुकलेलं नाही आहे आणि I doubt की फुलांचं वजन घेईल की नाही, तर ते उगाचच काहीतरी होण्यापेक्षा, ते फुट फाटून वगैरे जाण्यापेक्षा मी म्हटलं इथे असं आपण ठेवूया एंट्रान्सला त्याचं welcome करण्यासाठी. सो हे खाली असं मांडलंय एंट्रान्स.
काय केलंस?
अरे फेविकॉलने चिकटवलंय ते ना, सुकलं नाही, नाही तर तुझ्या बॅकग्राऊंडला ठेवायचं होतं, पण म्हटलं ते फुलांचं वजन पण एवढं घेईल की नाही, म्हणून मग म्हटलं चल इथे ठेवते.
हा. मस्त केलंय.
ये ये ये, तुझ्या बहिणीने बनवलंय आणि मला काय जास्त अंदाज नाही, सवय नाही, कसं झालंय तसं बघ.
भारी मस्त आहे पनीर मटर ते.
हा चांगलं झालंय, thank you. खा खा. आमरस आमच्या आईंनी बनवलाय, पुरी वहिनीने आणि ताईंनी बनवलंय.
मस्त आहे.
अहो पण आले,
मला पण द्या.
तुला पण वाढते.
ते बघ.
पकड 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 पकड. आले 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 आले.
फेक.
ए फेक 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 फेक.
फेक इकडे.
अरे वा, अरे मम्माकडे नाही रे सोन्या, काका नाही मामा, मामाकडे फेक. हा ए
कॅच पकड. हा पकड, कॅच पकड.
ए
कॅच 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 पकड तू.
आमचं कॅच अजून जमे नाही आम्हाला.
कुठे तिकडे?
ती घेऊन जा.
जाते
का का तुला नाही आवडत?
खा खा.
आपा करायचं
मामा सोबत बस, तुला पण मी टिट्टा लावते.
आ.
तुला लावू टिट्टा? ऐ थांब, ते मामाला द्यायचंय, मामाला द्यायचंय.
असू दे हो.
आता लगेच गोड तुला भरवत नाही, कारण जाम गोड झालं असेल नंतर सावकाश.
घे हो, तुला घे.
ए त्याला नको, तुला घे.
असू दे, असू दे, असू दे. अगे असू दे ग, खाईल तू.
अरे त्याला आहे हो, त्याला आहे.
हो, फोडू, फोडून देऊ.
नाही नाही,
कुठेतरी फिरायला जाल तेव्हा घाल. त्या वाईटचा घेतलेला आहे.
धन्यवाद. हो, यस.
मी टॅग नाही काढला कारण जर साईज कमी जास्त झाली तर ट्रेंड्स मधून चेंज करू.
हो, यस, धन्यवाद.
त्याला आतमध्ये घे.
पाया पडू दे.
सुखी भव.
ए माझ्या नाही.
<laughs> बस बस,
अरे त्याला उघडा.
फोडून देऊ.
ए नाही बेटा, आता नाही अरू.
डॅडा नाही सांगतो. आता आईस्क्रीम खाल्लंस ना?
ओके ठेव.
कसं नाही खाल्लंस? साखरपुड्यापासून या. अठराला साखरपुडा आहे, वीसला हळद, एकवीसला लग्न, बावीसला पूजा, तेव्हा पण यायचं.
समू घेऊन ये.
मी घेऊन येईन. हा चल, हा चल चल बाय.
चला येऊ.
हे असं मला लावायचं होतं इकडे भिंतीला, म्हणजे त्याला बॅकग्राऊंड झालं असतं, पण ते आत्ता सुकलंय. मग अशी ते ओलं होतं म्हणून मी घाबरत होते.
म्हणजे आपल्याकडे हा हा
नानीला विचार, तू कुठे गेलेली फिरायला? माझ्या बर्थडेला नव्हती तू.
तुम्ही नव्हती बर्थडेला रे पिल्लू. ताईला अक्षरा ताईला बेरोजकर बाईंकडनं आहे ते.
अक्षता ताईंना. अच्छा आई, ओके.
हा, आणि हे तुला खाऊ आपल्याकडे सगळं. हे बघ ह्याच्यात.
आई गेली होती गणपतीपुळ्याला. ए येड्या,
हे बघ, हे बघ, हे बघ, हे हे कर्वेबाईंनी दिलं, आजीनी.
I I I. अच्छा, म्हणजे आईच्या शाळेतल्या मुख्याध्यापिका बाईंनी आरूला बर्थडे गिफ्ट दिलंय.
बोगीमध्ये पॅराबोला काटा पडला.
हा
ते बघा तुम्हाला
बॉल तो निघणार नाही, तो तसाच खेळायचा, त्याच्यातच खेळायचा, तो निघणार नाही.
आहे ना, तो निघणार नाही, तो तसाच आहे, त्यातच आहे. गाडी चालवायची.
साडेचार हजार किंमत आहे एका गाडीची, थोडा कमीच भेटेल.
बॉल निघणार नाही बघ.
I I I I आया आया, अशा दोन गाड्या झाल्या आपल्याकडे. एक प्रीतीने आणलेली सेम आहे, सेम. काय रे काढलास?
अशी तरी नाही काढला नाही.
अय्या पेटतोय. बाकी प्रवास कसा झाला?
मस्त झाला. हे तुला तुझे किती व्ह्युअर्स भेटले मला?
कुठे कुठे फिरलात? माझे व्ह्युअर्स तुला? अरे बापरे,
खूप जणांनी विचारलं, काकी तुम्ही समृद्धीची आई ना?
अरे बापरे,
मला आता नावं नाही प्रत्येकीची आठवण, पण जवळजवळ दहा पंधरा जणींनी विचारलं.
अरे बापरे,
हो, म्हटलं आम्ही बघतो तिचे, तिला सांगा. असं मग ताई आले का? म्हटलं नाही आले.
अरे बापरे.
एकदा आम्ही कुठे गेलो होतो, चिपळूणला नाश्त्याला बसलो होतो, तिथे विचारलं.
हा.
आणि एकीनी गणपतीपुळ्यालाच दर्शन करतानाच हाक मारली आणि मी बसले होते तिथे फोटो काढत सगळे तर बसले ना एका जागी, तर ती आली जवळ आणि विचारत होती, तुम्ही समृद्धीच्या मम्मी ना?
अच्छा. हा.
म्हटलं हो.
हा हा.
माहिती आहे म्हणे, मी बघते तिचे व्हिडिओ असं.
अरे thank you so much. मम्मीला ज्या कोणी भेटला होता, thank you, I love you all, thank you so much, thank you. <laughs> तिला भारी वाटलं असेल का माझ्या पोरीला कुठे कुठे ओळखतात बघतात म्हणून.
माझे शिक्षक बोलले, बघ बोलते आईना किती मान मिळाला तो. <chuckles>
चला, आयुष्यात काहीतरी कमवलं नाही तर बाई म्हणजे शिक्षण एक केलं आणि करते एक, तर काहीतरी करते का नाही बरं. तर चला त्या निमित्ताने जरा एक जरा एक काहीतरी जरा बरं वाटलं का बाबा आईला विचारलं का तुमची तुम्ही तिची आई का म्हणून, तर जरा बरं वाटलं. Thank you so much, thank you very much, thank you.